गाईस, तर म्हणजे आता दीदीचं लग्नाची डेट जवळ आलेली आहे, उद्या हळद आहे. आणि आज तुम्ही बघू शकता इथे पाठीमागे तांदूळ निवडाचा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला मी दाखवते की लोक कशा प्रकारे करतायत आणि काय काय विधी आहेत आणि काय नाही.
चला तर बघूया ही कोकणी पद्धत.
तांदूळ निवडाची गाणी टाक
लग्न किती लावते?
कोकण म्हटलं की सण
यायला
आधी ओ
जा तिकडं बस.
आधी ओ पुता गवरीच्या पुता आधी ओ मान. पहिला पत्र पाठवा, पहिला पत्र पाठवा मामाच्या गावाला, मामाच्या गावाला. सातेरी देवीला, सातेरी देवीला आमंत्रण, आमंत्रण. दुसरा पत्र पाठवा, दुसरा पत्र पाठवा गावच्या
झोपा येतील दुसरीला गाणी लग्नाची.
बघा ना.
हो, पण ते काय ते आवाज पण येत नाही.
तुम्ही त्याच्यावर बसा ना.
तू ये ना.
मग तुम्ही इथे सरकून बसा.
नाही बसते.
तिकडे गेल्यावर
असं नाही, तुम्ही बरे बसले.
मामी.
तू चॉकलेट पाहिजे?
आता सांग.
आजी वर लावलेलं आहे ना, तिथे लावलेलं.
कोणाला देऊ नको सोन्या माझा फोन.
साधाच द्या, नको तो देऊ नका.
परत स्पीकर काढ आणि परत.
दारी मंडपी, दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे.
आज दारापुढे, आज दारापुढे रांगोळी खुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. आज दारापुढे रांगोळी खुले.
ए दगडे असतील तर हिच्या याच्या ही आता चष्मा लावते.
इथे बघू शकता तुम्ही विघ्नेश, अथर्व, रुद्र. ही बघा दीदी,
काय रे, कसला आवाज आला?
तिचं लग्न आहे.
कोणाकडे? संध्याकाळी.
दारापुढे वऱ्हाडी आले ग गीता तुझ्या लग्नामुळे. आज दारापुढे वऱ्हाडी आले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी, दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी तोरण डुले ग गीता तुझ्या लग्नामुळे. दारी मंडपी.
तर आता ना मेहंदीला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला माझा आवाज पण इथे बघा, माझ्यासोबत कस्तुरी आहे.
माझा आवाज घे.
आता आम्ही जातो, तुम्हाला दाखवतो. बघा आमची नवरी.
मेहंदी दाखव त्यांची आधी. खाली बघा ना.
इथे बघा, दीदीची मेहंदी चालू आहे आणि मम्मीने सुरुवात केलेली आहे काढायला मेहंदी. इथे बघा मेहंदीचे कोन आहे. बघा गाणी बघा बाहेर. आणि इथे आम्ही आहोत. हा बघा येडा, हा पार्क. आणि बघा आमची येडे. अजून तीन चार येडे होते, ते घरी गेले. आई बघा मैथिली. ही बघा, ही बघा, ही बघा, पळाली. नाही, जी पळाली आहे बघा, पळून पळून कुठे आली? माझ्याच घरी आलेली आहे. तुम्हाला मी आई दाखवते. आई, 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 आई. ही बघा माझी आई. आई
हो.
ही बघा, तुम्हाला मामी दाखवते.
हो, मी लग्नाची तयारी करते.
ही बघा माझी मामी.
कांदा भेंडीची भाजी आहे, नारळाची वाटी ठेवलेली आहे.
नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग.
और आई चली शर्माती घबराती वो, पिया के घर इठलाती बल खाती वो, सुरमई नैना छलकाती छलकाती वो, पिया के घर भरमाती सकुचाती वो. हाँ, चुनर में इसकी सितारे सारे चमकीले चमकीले चमकीले, कंगन में इसके बहारे, बाजे हरियाले हरियाले हरियाले.
नवराई माझी लाडाची लाडाची ग, औरा हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची.